नमस्कार, मेजर टिप्स मराठीमध्ये मी निकिता आपणा सर्वांचे स्वागत करते.
आज आपण पाहणार आहोत उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी. यासाठी आज मी तुम्हाला 12 टिप्स देणार आहेत. मला खात्री आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहाल. चला तर मग सुरुवात करूया. ऋतूमध्ये बदल झाला की वातावरणात देखील प्रचंड प्रमाणात बदल होतात. मार्च महिना सुरू झाला की उन्हाची काहिली वाढत जाते. साहजिकच वाढत्या उन्हाचा आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ लागतो. एवढ्या कडाक्याच्या उन्हात प्रत्येकाने स्वतःचे आरोग्य नीट जपले पाहिजे. या दिवसांमध्ये आरोग्यासोबतच त्वचेची काळजी घेण्याची देखील फार गरज असते, कारण उन्हाळ्यामध्येच त्वचा काळवंडणे, त्वचेवर काळे डाग अथवा चट्टे पडणे, सन टॅन होणे, त्वचा तेलकट किंवा कोरडी पडणे, त्वचेवर पुरळ येणे म्हणजेच घामोळ्या येणे अशा अनेक सौंदर्य समस्या निर्माण होतात. उन्हाळ्यामध्ये त्वचेची काळजी घेण्याची खास गरज असते. म्हणून आज मी तुम्हाला 12 अत्यंत सोप्या अशा टिप्स देणार आहेत. सर्वात पहिली टिप आहे ती म्हणजे सनस्क्रीन लावावे. खरं तर कोणत्याही ऋतूमध्ये घराबाहेर पडताना सनस्क्रीन लावणे फार गरजेचे आहे, कारण सनस्क्रीन लोशन लावल्यामुळे त्वचेचा थेट प्रखर सूर्यकिरणांसोबत संपर्क होणे टाळता येते. मात्र लक्षात ठेवा, उन्हाळ्यात नेहमी चांगल्या कंपनीचे आणि जास्त SPF असलेले सनस्क्रीन लोशनच लावा. घराबाहेर पडण्यापूर्वी कमीत कमी 15 ते 20 मिनिटे आधी सनस्क्रीन लोशन लावणे गरजेचे आहे. त्यामुळे ते त्वचेमध्ये चांगले मुरते आणि त्वचेचे संरक्षण करते. सनस्क्रीन निवडताना तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसारच योग्य सनस्क्रीन निवडा असे मी तुम्हाला सुचवेन. दुसरी टीप आहे फेसवॉशचा वापर करा. दिवसभरात कमीत कमी 2 ते 3 वेळा चेहरा स्वच्छ पाण्याने धुणे फार गरजेचे आहे. चेहरा धुण्यासाठी चांगल्या प्रतीचे फेसवॉश वापरा. आजकाल बाजारामध्ये विविध प्रकारच्या त्वचेसाठी निरनिराळे फेसवॉश मिळतात, ज्यामुळे तुमच्या त्वचेवरील धूळ आणि प्रदूषण निघून जाते. त्वचा स्वच्छ झाल्यामुळे त्वचेला पुरेशा ऑक्सिजनचा पुरवठा देखील होतो आणि दिवसभर फ्रेश देखील वाटते. तिसरी टीप आहे स्किन केअर रुटीन फॉलो करा. उन्हाळा असो किंवा कोणताही ऋतू असो, त्वचेची निगा राखण्याचा सोपा मार्ग म्हणजे स्किन केअर रुटीन फॉलो करणे. नियमितपणे त्वचेची निगा राखली गेली तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली त्वचा निरोगी राहील. मात्र लक्षात ठेवा, कोरड्या त्वचेसाठी स्किन केअर निवडताना ते जेल बेस निवडा आणि तेलकट त्वचेसाठी मात्र वॉटर बेस प्रॉडक्ट निवडा, कारण तेलकट किंवा क्रीम बेस असलेल्या उत्पादनांमुळे तुमचा चेहरा अधिक तेलकट दिसू शकतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कमीत कमी 2दा त्वचेला क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग करणं फार गरजेचं आहे.
पुढची टीप आहे स्किन केअरमध्ये अँटीऑक्सिडंटचा वापर करा. उन्हाळ्यामध्ये त्वचा हायड्रेट ठेवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे त्वचेवर अँटीऑक्सिडंट सीरम वापरणं, कारण त्यामुळे वातावरणातील बदलांचा त्वचेवर परिणाम होत नाही. हवामानातील फ्री रॅडिकल्समुळे त्वचेचे खूप नुकसान होत असते. उन्हाळ्यामध्ये त्वचेची निगा राखण्यासाठी तुम्ही नियमितपणे अँटीऑक्सिडंट सीरमचा वापर तुमच्या त्वचेवर करू शकता. त्वचेला अँटीऑक्सिडंट मिळण्यासाठी आहारामध्ये तुम्ही लिंबू, फळं, पालेभाज्या, त्याचप्रमाणे ग्रीन टीचा देखील समावेश करू शकता. पुढील टीप आहे त्वचा हायड्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा. उन्हाळ्यामध्ये जशी तुमच्या शरीराला हायड्रेट राहण्याची गरज असते तशीच तुमच्या त्वचेला देखील असते. यासाठी उन्हाळ्यात त्वचेची निगा राखण्यासाठी हायड्रेटिंग मास्कची निवड करा. रात्री झोपण्यापूर्वी हायड्रेटिंग मास्क चेहऱ्याला लावल्यामुळे तुमची त्वचा टवटवीत राहते. रात्रभर त्वचा फ्रेश राहते आणि त्यामुळे त्वचेला पुरेसा ऑक्सिजन मिळतो. त्याचप्रमाणे भरपूर पाणी पिणे आणि सतत चेहरा धुणे देखील तितकेच गरजेचे आहे. पुढची टीप आहे त्वचा एक्सफोलिएट करा. चेहरा स्वच्छ करण्यासाठी तो फक्त धुणे अथवा चांगला फेसवॉश वापरणे एवढंच पुरेसं नाही आहे. चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल काढण्यासाठी आणि त्वचा मुळापासून स्वच्छ करण्यासाठी चांगल्या स्क्रबने त्वचा एक्सफोलिएट करायला हवी. मात्र लक्षात ठेवा, तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार योग्य अशा फेस स्क्रबचीच निवड करा असे मी तुम्हाला सुचवेन. चेहरा एक्सफोलिएट करताना मान आणि ओठ स्वच्छ करायला अजिबात विसरू नका. पुढची टीप आहे हेवी मेकअप करणे टाळा. उन्हाळ्यामध्ये हेवी मेकअप अजिबात करू नका, कारण तुम्हाला भरपूर प्रमाणात उन्हाळ्यात जर घाम येत असेल तर काय होतं, घामामुळे मोकळ्या झालेल्या त्वचेच्या छिद्रांमध्ये मेकअपचा थर जातो, ज्यामुळे चेहऱ्यावरील छिद्र जी असतात ती ब्लॉक होतात. त्वचेच्या आतील भागाचा संपर्क हा केमिकलयुक्त मेकअपच्या थरासोबत झाल्यामुळे त्वचेच्या समस्या निर्माण होतात. यासाठी मी तुम्हाला सुचवेन की तुम्ही उन्हाळ्यामध्ये मेकअप करणं टाळावं आणि अगदीच गरज असेल तर हलका आणि नैसर्गिक मेकअप केला तर हरकत नाही. तसेच जर तुम्ही मेकअप करत असाल तर तो तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसारच करा, कारण जर तुमची त्वचा तेलकट असेल आणि तुम्ही लिक्विड किंवा क्रीम बेस्ड फाउंडेशन अथवा मेकअपचं साहित्य वापरलं तर तुमचा मेकअप घामामुळे उतरणार असतो आणि त्याच्यामुळे तुमचा लुक देखील खराब होण्याची शक्यता असते. पुढची टीप आहे चांगले टोनर वापरा.
चांगल्या टोनरमुळे तुमच्या त्वचेची उघडी झालेली छिद्रे ही पुन्हा पूर्ववत होतात. म्हणूनच क्लिन्झिंगनंतर त्वचेला चांगल्या टोनरची गरज असते. जर ओपन पोर्स बंद झाले नाही तर त्वचेमधून अतिरिक्त तेल बाहेर पडत राहते, त्यामुळे त्वचा तेलकट होते आणि त्वचेची छिद्रे ब्लॉक होतात. अशावेळी त्वचेला थंडावा देणाऱ्या कोरफड, गुलाब पाणी किंवा काकडीच्या रसाचे टोनर अत्यंत उपयुक्त ठरते, ज्यामुळे त्वचेची छिद्रे पुन्हा पहिल्यासारखी बंद होतात. पुढील टीप आहे, त्वचा मॉइश्चराईज करावी. त्वचा क्लीन आणि टोन केल्यानंतर तुमच्या त्वचेला हायड्रेट आणि मऊ राहण्यासाठी गरज असते ती एका चांगल्या पोषणाची. त्यामुळे फक्त हिवाळ्यात नाही तर उन्हाळ्यातही तुम्ही त्वचेवर मॉइश्चरायझर वापरू शकता. मात्र लक्षात ठेवा, उन्हाळ्यामध्ये त्वचेला जास्त चिकट नसलेले अथवा वॉटर बेस मॉइश्चरायझर वापरावे, ज्यामध्ये जास्तीत जास्त व्हिटॅमिन आणि SPF फॉर्म्युलाचा वापर केलेला असेल. आंघोळ झाल्यानंतर आणि रात्री झोपताना त्वचेला मॉइश्चरायझर तुम्ही लावू शकता. पुढील टीप आहे, भरपूर पाणी प्या. शरीर हायड्रेट राहण्यासाठी शरीराला पुरेशा पाण्याची गरज असते, हे काय वेगळं सांगायलाच नको. उन्हाळ्यामध्ये वाढलेल्या तापमानामध्ये शरीर नियंत्रित ठेवण्यासाठी शरीरातून भरपूर प्रमाणात घाम बाहेर पडत असतो, ज्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी अनियंत्रित होते. उन्हाळ्यामध्ये पुरेसे पाणी न प्यायल्याने शरीर आणि त्वचा लवकर डिहायड्रेट होते. कोरड्या त्वचेमुळे अनेक त्वचेच्या समस्या देखील निर्माण होतात. शिवाय डिहायड्रेशनमुळे उष्माघाताचा त्रास देखील होऊ शकतो. यासाठी उन्हाळ्यामध्ये शरीर आणि त्वचेची काळजी घेण्यासाठी सतत थोडे थोडे पाणी पीत राहा. त्वचा नितळ आणि चमकदार दिसण्यासाठी तुम्ही उन्हाळ्यामध्ये दररोज नारळ पाणी, लिंबू पाणी, कोकम सरबत, आवळा सरबत किंवा वाळ्याचे सरबत पिण्यास काहीच हरकत नाही. पुढील टीप आहे, कोल्ड्रिंक्स पिणे टाळावे. उन्हाळ्यामध्ये एक सर्वात मोठी चूक केली जाते ती म्हणजे सतत कोल्ड्रिंक्स पिणे. कोल्ड्रिंक्स हे जरी थंडावा देणारे असले तरी त्यामध्ये हे साखरेचं प्रमाण अधिक असतं, ज्यामुळे तुम्हाला सतत तहान लागत राहते आणि शरीरातील साखरेचे प्रमाण वाढून तुमचे शरीर डिहायड्रेट होते. शिवाय वजन वाढण्यासाठी आणि आरोग्य बिघडण्यासाठी देखील ते कारणीभूत ठरते. यासाठी उन्हाळ्यात कितीही तहान लागली तरी कोल्ड्रिंक्स अजिबात पिऊ नका असे मी तुम्हाला सांगेन. पुढची 12वी आणि शेवटची टीप आहे ती म्हणजे आरामदायी कपडे वापरा. उन्हाळ्यामध्ये त्वचेची निगा राखण्यासाठी तुम्ही सुती आणि आरामदायी कपडे वापरणं खूप गरजेचं आहे. सिंथेटिक, अंगाला चिकटणारे किंवा हवा खेळती न ठेवणारे कपडे तुमच्या त्वचेचं नुकसानच करतात. यामुळे तुम्हाला आरामदायक वाटत नाही आणि अति प्रमाणात घाम देखील येतो आणि परिणामी त्वचेच्या समस्या देखील वाढत जातात. त्यामुळे मी तुम्हाला सांगेन की तुम्ही उन्हाळ्यामध्ये सुती आणि आरामदायी कपडे वापरावे.
उन्हाळ्यामध्ये तुम्ही तुमच्या त्वचेची काळजी कशी घेतात याबाबत जर तुमच्याकडे काही टिप्स असतील तर त्या माझ्यासोबत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की शेअर करा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही मेजर टिप्स मराठीवर नवीन आले असाल तर मेजर टिप्स मराठीला जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी नक्की कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते. धन्यवाद.